मित्रांनो नमस्कार. मागील काही दिवसापासून आपण वेगवेगळ्या भागात दरड कोसळण्याच्या ज्या घटना आहेत त्या घटनांच्या बातम्या वाचत आहोत, ऐकत आहोत आणि पाहतही आहोत. या घटनामध्ये केरळ या राज्यातील वायनाड या जिल्ह्यामध्ये जी दरड कोसळली ती सर्वात भीषण अशा प्रकारची दुर्घटना आहे. त्या दुर्घटनेमध्ये 250 पेक्षा जास्त लोकांचे प्राण गेले. या ठिकाणी झालेल्या घटनेमध्ये जेवढे जीव गेले तेवढे जीव या वर्षीच्या इतरत्र घडलेल्या कोणत्याही दुर्घटनेमध्ये गेले नाहीत. मात्र अशा प्रकारच्या दुर्घटना महाराष्ट्र आणि देशाला नवीन नाही आहेत. यापूर्वीही इर्शाळवाडी या गावावरती दरड कोसळून त्या ठिकाणी जीवित आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली होती. माळीण हे पुणे जिल्ह्यातील गाव तर पूर्णच्या पूर्ण गाडलं गेलेलं होतं. हिमाचल प्रदेशमध्ये, उत्तराखंडमध्ये अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटना घडत असतात, घडलेले आपल्याला ऐकिवात आहेत. त्याचबरोबर लवासा या अतिमहत्वाकांक्षी प्रकल्पामध्ये बांधण्यात आलेले बंगले अख्खेच्या अख्खे खाली वाहून आलेले आपण पाहिलेले आहेत. अशा प्रकारच्या घटना या नवीन नाहीत किंवा वारंवार घडत आहेत. मात्र या घटना घडण्याचं प्रमाण हे मागील काही वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. इस्रोनं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसारच 2000 ते 2017 या 17 वर्षामध्ये भारतभरात 80,933 दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. या घटनामध्ये पश्चिम घाटात ज्या घटना घडलेल्या आहेत किंवा दरड कोसळलेल्या आहेत त्या 12,838 इतक्या दरडी कोसळलेल्या आहेत. राज्यनिहाय जर या पश्चिम घाटातील दरड कोसळण्याचं प्रमाण बघितलं तर ते थोडंसं आश्चर्याचा धक्का देणार आहे. कारण हिमालयामध्ये दरड कोसळणं हे स्वाभाविक होतं, कारण हिमालयात जे डोंगर तयार झालेले आहेत हे प्रामुख्यानं मातीचे बनलेले आहेत, त्यामध्ये दगडांचा समावेश नाही. मात्र पश्चिम घाट हा दगडांचा बनलेला आहे. महाराष्ट्र देशा कणखर देशा दगडांच्या देशा असं ज्या सह्याद्रीचं वर्णन केलेलं होतं त्या सह्याद्रीच्या डोंगर अंगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दरडी कोसळत आहेत. म्हणूनच 80,933च्या दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत देशभरात आणि त्यातल्या 12,838 ज्या पश्चिम घाटात घडलेल्या आहेत त्यांची पश्चिम घाटातील दरड कोसळण्याची आकडेवारी राज्यनिहाय पाहणं थोडं महत्त्वाचं आहे. या दरड कोसळण्याच्या घटनामध्ये सर्वात कमी ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्वात छोट्या राज्यात घडलेल्या आहेत आणि ते म्हणजे गोवा. त्यानंतर दरड कोसळण्याच्या घटना ज्या घडलेल्या आहेत त्या 1094 इतक्या दरड कोसळण्याच्या घटना कर्नाटकमध्ये घडलेल्या आहेत. तामिळनाडूमधला आकडा हाही 3 अंकी आहे, 690 दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत. कर्नाटकमध्ये 1094 इतक्या दरड कोसळण्याच्या घटना घडल्या तर महाराष्ट्र मात्र 5112 इतक्या ठिकाणी किंवा इतक्या वेळा या 17 वर्षामध्ये दरडी कोसळलेल्या आहेत. आणि दिवसेंदिवस दरवर्षी दरड कोसळण्याच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. ही वाढ का होते हे समजून घेणं आणि त्यानुसार समाजानं, इथल्या प्रशासनानं, सर्वांनीच, एकूण ती सर्वांची जबाबदारी आहे, सर्वांनीच काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं बनलेलं आहे. नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये हे दरड कोसळण्याचं प्रमाण अशाच पद्धतीनं वाढत राहील आणि वाढत राहणार, यात शंका नाही. मूळतः दरड म्हणजे काय, तर डोंगराची उंच कडा जी असते त्या कडेला दरड असं म्हणतात. नैसर्गिकरित्या तयार झालेले काही कडे अशा प्रकारचे दिसतात, मात्र नैसर्गिकरित्या तयार झालेले कडे हे पूर्णतः दगडाचे असतात आणि असे कडे कोसळण्याचं प्रमाण हे अत्यल्प असतं. मातीच्या कडे जे असतात असे कडे मुळातच खूप कमी प्रमाणात आढळतात आणि जरी तशा पद्धतीचे कडे असले तरी त्याला निसर्गानं एक छान असं आवरण दिलेलं असतं, त्याच्यावरती अशा प्रकारची झाडं आणि गवत वाढलेलं असतं की ते तिथल्या मातीला मूळ रचनेपासून, दगडापासून सुटू देत नाही आणि त्या ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना अपवादात्मक पद्धतीनं आपल्याला झालेल्या आढळतात. नैसर्गिकरित्या दरड कोसळण्याच्या घटनामध्ये ज्या ठिकाणी माती खाली येते, माती आणि दगड असं खाली येतं, अशा ठिकाणी अतिवृष्टी झालेली असेल तरच अशा प्रकारची दरड कोसळलेली आपल्याला आढळून येईल. मात्र मागील काही वर्षामध्ये जे दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढत आहे त्यामध्ये प्रामुख्यानं अविचारी पद्धतीनं झालेला विकास हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. केरळमधल्या दरड कोसळण्याच्या ज्या घटना घडलेल्या होत्या, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दरड कोसळण्याच्या ज्या घटना घडलेल्या आहेत, त्यानंतर वेगवेगळे आयोग नेमले जातात, त्यांचे अहवाल येतात, त्या अहवालावरती पुढे काय होतं हे सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचणं हे खूप कठीण असतं. मात्र पश्चिम घाट असेल किंवा देशभरामध्ये ज्या ठिकाणी असा दगडांचा पर्वत आहे, दगड मिश्रित मातीने बनलेला प्रदेश आहे, त्या भागामध्ये दरडी कोसळण्याच्या पाठीमागे अविचारी विकास हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. या अविचारी विकासामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? तर सर्वात पहिली गोष्ट आहे ती रस्ते बांधत असताना आपण आपल्याला सोयीचं काय आहे याचा विचार करून आपण रस्ते बांधतो. विशेषतः रस्ते बांधत असताना विदेशामध्ये अनेक ठिकाणी शाश्वत विकास ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीनं रस्ते बांधणी झालेली आहे. म्हणजे मूळ भौगोलिक रचना जी आहे ती रचना कायम ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करून माणसाला जाण्या येण्यासाठी सुयोग्य पद्धतीनं रस्ता तयार करण्याचं काम या देशाने केलेलं आहे आणि म्हणून इतर देशांच्या तुलनेमध्ये भारतातलं दरडी कोसळण्याचं प्रमाण जास्त आहे. असं का होतं? तर दरड कोसळत असताना मुळात असं होतं की त्या ठिकाणी असलेल्या मातीमध्ये पावसाचं पाणी ज्यावेळेस जातं त्यावेळेस एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ती माती ते पाणी सहन करू शकते आणि त्यापेक्षा जर जास्त पाणी झालं तर ते पाणी वाहून जाण्यासाठीचा मार्ग त्याला उपलब्ध असला पाहिजे किंवा वाहून गेलं पाहिजे. या उलट जर ते मातीला घेऊन वाहायला लागलं तर ती माती मूळ त्याच्या भूभागापासून सुट्टी होते आणि ती खाली येते आणि त्यालाच आपण दरड कोसळणे असं म्हणतो. तर हे होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं रस्ते बांधत असतानाचं कारण जे आपण म्हणतो ते हे रस्ते बांधत असताना आपण मोठ्या प्रमाणात खुदाई करतो. ही खुदाई करत असताना आपण पोकलँडसारखी अवजड यंत्र वापरतो. या यंत्रांची शक्ती जास्त असते, त्यांच्यामुळे त्या भूभागाला हादरे बसतात आणि भूभागाला हादरे बसत असल्यामुळं तिथला इतर जो डोंगराचा भाग राहिलेला असतो तो डोंगराचा भाग हा खिळखिळा होतो. पाऊस पडल्यानंतर तिथल्या पडलेल्या भेगांच्या मधून पाणी आतमध्ये जातं आणि ते पाणी जास्त प्रमाणात आतमध्ये गेलं की ते माती दगड याला घेऊन खाली येतं आणि त्या रस्त्यावरती दरड कोसळली असं आपण म्हणतो. त्यामुळं रस्ते बांधत असताना मूळ भौगोलिक रचना कायम ठेवून त्या ठिकाणी कमीत कमी हस्तक्षेप करून जर आपण अशा पद्धतीचे रस्ते बांधले, कमीत कमी कृत्रिम दरडी निर्माण केल्या तर आपोआपच दरड कोसळण्याच्या प्रमाणामध्ये घट होणार आहे. दुसरं कारण जे ठरतं तेच कारण माळीण येथील दुर्घटनेला कारणीभूत ठरलेलं होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डोंगराच्या वरच्या भागाला जिथे सपाट भूभाग असतो त्या ठिकाणी माणसाने पूर्वी असणारी जी काही जैवविविधता होती, झाडं होती, वनस्पती होत्या, झुडपं होती, गवत होतं, ते सगळं काही तिथलं काढून टाकलेलं आहे आणि त्या ठिकाणी शेती करायचा प्रयत्न केला.
माळीण या गावाच्या बाबतीत तेच झालं. तिथल्या टेकडीवरती मोठ्या प्रमाणात शेती करायचा प्रयत्न झाला. ज्यावेळेस त्या भागात पाऊस पडला, त्या पावसाचं पाणी त्या शेतामध्ये साठलं, ते शेतातलं पाणी पाझरून आजूबाजूच्या भागात पसरायला सुरुवात झाली आणि कडेला आल्यानंतर त्या पाण्याचा बोजा जास्त झाल्यामुळं त्या माळीण गावावरती पूर्ण दरड कोसळली आणि गावच्या गाव गाडलं गेलं. अशाच पद्धतीचा हस्तक्षेप पश्चिम घाटामध्ये अनेक ठिकाणी झालेला आपल्याला दिसतो. विशेषतः त्या ठिकाणी जे काही खाजगी जंगल होतं ते खाजगी जंगल अनेक धनिकांनी विकत घेतलेलं आहे. ते विकत घेऊन त्या ठिकाणी घरे बांधण्याचे प्रयोग सुद्धा झालेले आहेत. आणि हे घरे बांधण्याचे प्रयोग जसे होत आहेत त्याचबरोबर केवळ हापूसच्या बागा, केवळ काजूच्या बागा अशा मोठ्या प्रमाणात लावल्या गेलेल्या आहेत. मुळात त्या ठिकाणी निसर्गानं निर्माण केलेली संरचना बदलून काजूच्या, हापूस आंब्याच्या बागा लावल्यामुळे एकाच प्रकारच्या वनस्पतींचं त्या ठिकाणी कव्हर तयार होतं, जे कव्हर माती धरून ठेवायला समर्थ नसतं आणि त्यामुळं अशा भागामध्ये सुद्धा दरडी कोसळायचं प्रमाण वाढत आहे. नैसर्गिक रचना जी असते ती एकमेकाला पूरक बनवलेली असते. एकाने दुसऱ्याला मदत करायची, त्याने त्याला रिटर्नमध्ये काही गोष्टी पुरवायच्या, अशी ही जी रचना आहे त्या रचनेला आपण तडा देत चालल्यामुळं पश्चिम घाटामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सह्याद्रीच्या पर्वतरांगातल्या जमिनी खरेदी करून अनेक धनिकांनी त्या ठिकाणी एकाच प्रकारची झाडे मोठ्या प्रमाणात लावली असल्यामुळे त्या ठिकाणी गवतही त्या बागांच्या मध्ये येऊ दिलं जात नसल्यामुळं ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तो पाऊस थेट मातीवरती पडतो, माती वाहून न्यायला सुरुवात करतो, त्यातून काही खड्डे तयार होतात, त्याच्यामध्ये पाणी साठतं, ते पाणी खाली मातीमध्ये मुरतं आणि ते मुरलेलं पाणी जे आहे ते पाणी त्या भागाचं ओझं वाढवून शेवटी दरड कोसळण्याला कारणीभूत ठरत आहे. या सर्व गोष्टींचा विचार साकल्यानं होणं गरजेचं आहे. आपण जो विकास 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 म्हणतो, आपल्याला जे सुखानं प्रवास करण्याची गोष्ट आहे त्या गोष्टीचाच परिणाम वायनाडमधल्या दरड कोसळण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. त्या ठिकाणी खरं सांगायचं झालं तर नैसर्गिक सौंदर्य इतकं चांगलं होतं की ते पर्यटनाचं एक प्रमुख आकर्षणाचं केंद्र होतं. मात्र त्या ठिकाणी पर्यटकांना सहज जाता यावं, पर्यटन चांगलं व्हावं या दृष्टीनं आपण विकास करत गेलो. विकास गतीनं झाला पाहिजे यासाठी अवजड यंत्रणांचा वापर केला आणि त्या अवजड यंत्रणांच्यामुळे त्या ठिकाणी भूभागाला हादरे बसणे, भूभागाची रचना बदलणे, नको त्या ठिकाणावरून पाण्याचे प्रवाह वळवणे, या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम निसर्ग देत असतो. आपण जी क्रिया केलेली आहे त्याची प्रतिक्रिया निसर्ग देत असतो, मात्र ती प्रतिक्रिया तत्काळ मिळतेच असं नाही, ती काही काळानंतरही मिळू शकते. याचा आपण भविष्याचा वेध घेण्याचा कधीच प्रयत्न करत नसल्यामुळं दरडी कोसळण्याचं प्रमाण महाराष्ट्रात, देशात दिवसेंदिवस वाढत आहे आणि दुर्दैवानं हिमालयामध्ये सुद्धा दरडी कोसळण्याच्या प्रमाणामध्ये जी मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे त्याच्या पाठीमागे सुद्धा अशाच प्रकारची कारण आहे. दरड जी बनलेली असते ती निव्वळ मातीची किंवा निव्वळ दगडाची असते. ज्यावेळेस समान प्रकारचे रेणू एकमेकांना बांधून ठेवत असतात त्यातून घन पदार्थ तयार होत असतो. असेच घन पदार्थ म्हणजे आपल्याकडचे दगड आहेत, माती आहे. एकाच प्रकारच्या रेणूंच्या मध्ये परस्परांना बांधून ठेवण्यासाठी संसर्जी बले किंवा कोहिजिव्ह फोर्सेस जे असतात ते असतात आणि त्याचबरोबर दोन वेगवेगळ्या पदार्थांना एकत्र बांधून ठेवणारी जी बलं असतात ती बलं असंसर्जी पद्धतीची असतात. माती आणि दगड एकत्र येऊन एखादा थर ज्यावेळेस तयार होत असतो त्यावेळेस ही संशयी बले असंशयी बले एकमेकांना पूरक ठरून एकमेकांना घट्ट पकडून ठेवतात. त्या बलांच्या पेक्षा पाण्याचं प्रमाण जर त्या भागात वाढलं तर आपोआपच त्या ठिकाणी असणारी संशयी आणि असंशयी बले जी आहेत ती बले काम करेनाशी होतात आणि ही बले ज्यावेळेस काम करेनाशी होतात त्यावेळेस माती पाण्यामध्ये विरघळणे म्हणण्यापेक्षा मिसळायला सुरुवात होते आणि माती त्याच्यामध्ये मिसळलेली असताना दगडाला बांधून ठेवणारं काहीच राहत नाही. दगड आणि मातीतलं असंशयी बल जे आहे ते सुद्धा कमी होतं आणि हे असं ज्यावेळेस घडतं त्यावेळेस हा जो काही माती, दगड आणि पाणी ह्याचं झालेलं जे मिश्रण आहे ह्या मिश्रणाला उताराची वाट पकडावीशी वाटते, ते त्याचं नैसर्गिक वर्तन असतं आणि त्या नैसर्गिक वर्तनाप्रमाणे मग हा माती, दगड आणि पाणी यांचा जो लोंढा आहे तो लोंढा उताराकडे व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यातून अशा दुर्घटना घडत असतात. या दुर्घटना जर घडू द्यायच्या नसतील तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं, अगोदरही मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं भूभागाला कमीत कमी बदलणं आवश्यक आहे. भूभाग न बदलता रस्ते तयार करणं, भूभागामध्ये जास्त हस्तक्षेप न करता आपल्याला जो विकास करायचा आहे तो करणं हे आवश्यक आहे.
त्याचबरोबर ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्याला थोडीशी जास्त खोली घ्यावी लागत असेल आणि दरड तयार होते असं जर आपल्या लक्षात आलं तर त्या ठिकाणी तारांची जाळी बसवून तिथे सिमेंट कॉन्क्रीट जे आहे ते टाकून त्या ठिकाणची दरड खाली येणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. मुंबई पुणे रस्त्यावरती बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे प्रयोग झालेले आहेत, मात्र ते सुद्धा तितक्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत नाहीत. काही ठिकाणी तरी सुद्धा दरडी कोसळतात. त्याच्यासाठी साधा आणि चांगला एक नैसर्गिक उपायच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्या भूभागावरती असणारी नैसर्गिक जैवविविधता जी आहे ती टिकवून ठेवत तो कडा जो आहे तो कडा कमीत कमी हादरे देऊन कमीत कमी पद्धतीनं त्याला त्याच्यामध्ये फेरबदल करून अशा पद्धतीनं रस्ता तयार करणं आवश्यक आहे. डोंगरांच्या माथ्यावरती नैसर्गिक पद्धतीनं जी झाडं वाढतात ती वाढू देणं आणि त्या जंगल संपत्तीमधून आपल्याला पाहिजे ते उत्पादन मिळवणं किंवा आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचं उत्पादन मिळवणं हे महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणची सगळीच झाडे कापून टाकायची, त्या ठिकाणी गवतही ठेवायचं नाही, त्या ठिकाणी शेती करायची आणि मग नंतर परत दरडही कोसळू नये अशी अपेक्षा ठेवायची झाली तर हे कदापिही शक्य नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुळात अशा उंच ठिकाणी शेती करणं हेच गैर आहे. करायचीच झाली तर तिथल्या पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होईल, अगदी कडेपर्यंत आपण शेती आणली जाणार नाही याची काळजी घेऊन त्या ठिकाणी शेती करणं आवश्यक आहे. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, खूप सावधपणे राहायला पाहिजे. निसर्गातला आपला हस्तक्षेप आपण दररोज वाढवत आहोत. हा हस्तक्षेप जर असाच वाढत राहिला तर निसर्ग हा त्याची आपल्या क्रियेवरची प्रतिक्रिया देत राहील आणि ती प्रतिक्रिया कदाचित आपल्याला घातक नसेल पण समाजातल्या कोणाला तरी ती घातक असणार आहे, या वसुंधरेवरील कुठल्या तरी जीवासाठी ती घातक असणार आहे. याचा विचार करून आपण निसर्ग सांभाळला पाहिजे, निसर्ग सांभाळून विकास केला पाहिजे. शाश्वत विकास खरंच साधायचा असेल तर निसर्गातला हस्तक्षेप, निसर्गात केले जाणारे फेरबदल हे खूपच मर्यादित स्वरूपात असले पाहिजेत, हे आपण ध्यानात घ्यायला हवं. धन्यवाद.